शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. शासनाकडून हमी भाव मात्र बाजारामध्ये कमी भाव. सोयाबीनला भाव नसल्यामुळे शेतकरी पूर्णतः आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. शासनाने सोयाबीनची भाववाढ करावी, तसेच नाफेडमध्ये पुरेशा प्रमाणात बारदाना नसल्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये तारांबळ उडत आहे. एकीकडे आपण जर बघितले तर सोयाबीनच्या तेलामध्ये भाववाढ झालेली आहे, मात्र सोयाबीनच्या भावात कमालीची घट झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. ही बाब लक्षात घेऊन शासनाने तात्काळ सोयाबीनचे भाव वाढवावे अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते कापूस तसेच सोयाबीनला किती दर मिळावा? तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. पालकमंत्री जाहीर, पहिल्यांदा सहपालकमंत्रीपद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे गडचिरोली आहे. बीड आणि पुणे अजित पवारांकडे, उपमुख्यमंत्री शिंदेकडे ठाण्यासह मुंबई शहर, उपनगरामध्ये शेलारांसोबत लोढाही. हॉल तिकिटावरील जात अखेर काढली, शालेय शिक्षण मंत्र्यांचे निर्देश, राज्य मंडळाची जाहीर दिलगिरी. सैफ अली खान हल्ल्यातील नव्या संशयिताला छत्तीसगडमध्ये अटक केलेली आहे. अभिनेता सैफ अली खान याच्यावर मध्यरात्री घरामध्ये घुसून चाकू हल्ला करणारा नवा संशयित छत्तीसगड पोलिसांनी ताब्यात घेतलेला असून त्याला आणण्यासाठी मुंबई गुन्हे शाखेचे पथक आता रवाना झालेले आहे. महाकुंभमध्ये चार लाख कोटी रुपयांची उलाढाल, अर्थव्यवस्थेला लक्ष्मीचा वरदहस्त, सकल राष्ट्रीय उत्पन्नामध्ये एक टक्क्याची भर. साठ लाखांच्या वर कुटुंबांना मिळणार जमीन मालकीचे पुरावे, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. पंतप्रधान स्वामित्व योजनेअंतर्गत सनद वितरण सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून पासष्ट लाख स्वामित्व कार्डचे वितरण, ग्रामीण भागातील भूमिहीन शेतकऱ्यांना मिळणार लाभ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिहीन आणि शेतकऱ्यांना पासष्ट लाख स्वामित्व प्रॉपर्टी कार्डचे वाटप करण्यात आलेले आहे. दूरदृश्य प्रणालीद्वारे मोदी यांनी शनिवारी दहा राज्ये आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये या कार्डचे वितरण केलेले आहे. यावेळी मोदी म्हणाले की ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या लोकांना त्यांच्या घराचा कायदेशीर पुरावा देता यावा म्हणून ही योजना पाच वर्षांपूर्वी सुरू करण्यात आलेली होती. या योजनेअंतर्गत आम्ही गावामधील सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी लोकांना त्यांच्या घराची कायमस्वरूपी कायदेशीर कागदपत्रे दिलेली आहेत. आता शंभर लाख कोटीहून अधिक किमतीच्या आर्थिक उपक्रमासाठी मार्ग खुला झालेला आहे. आम्ही ठरवले की ड्रोनच्या मदतीने देशामधील प्रत्येक गावामध्ये जमिनीचे मॅपिंग केले जाईल. माणसाचा श्वास गुदमरला प्रदूषणाने, असह्य प्रदूषणामुळे महाराष्ट्रातील वीस शहरांची हवा दूषित. गुजरातच्या क्विक स्टार्ट कंपनीकडून गुंतवणूकदारांना पस्तीस कोटींचा चुना, सेवानिवृत्त उपअभियंत्याला एकवीस लाख पन्नास हजार रुपयांचा गंडा, सातशे ते आठशे जणांची फसवणूक. मोबाईल गेमच्या जुगारामध्ये पैसे हरल्याच्या वादातून प्रदीपची हत्या करण्यात आलेली आहे. आर्मीची तयारी करणारा अल्पवयीन मावसभाऊ ताब्यामध्ये, मिसूचे ठेवले स्टेटस.
अधिक उत्पन्न आणि संपत्ती असलेल्या आता लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळले जाणार आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ही माहिती पत्रकारांशी बोलताना दिली. ते यावेळी काय म्हटले याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या अर्जाची छाननी आता सुरू आहे. अधिक उत्पन्न, गडगंज संपत्ती, वाहने असलेल्या महिलांचे अर्ज तपासले जात असून अशा महिलांना या योजनेमधून वगळण्यात येईल, अशा प्रकारची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी शनिवारी माध्यमांशी बोलताना दिली. तथापि पिवळे आणि केसरी रेशन कार्ड असलेल्या महिलांच्या अर्जांची तपासणी होणार नसल्याचे त्यांनी यावेळी म्हटले आहे. शासकीय वसतिगृह निर्वाह भत्त्याची रक्कम वाढवणार डॉक्टर उईके. त्र्यंबकेश्वर येथे यांनी आदिवासी विद्यार्थ्यांशी साधला संवाद. देशामध्ये आतापर्यंत चौदा लाख टन सोयाबीन खरेदी, उद्दिष्टाच्या फक्त एक्केचाळीस टक्केच खरेदी. महाराष्ट्र राजस्थानमध्ये खरेदी सुरू. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीची प्रतीक्षा लागून आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांना अजून सुद्धा पीक विम्याची नुकसान भरपाई मिळालेली नाही. तुम्हाला सुद्धा नुकसान भरपाईचे पैसे मिळाले नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. केंद्राच्या अस्थिर धोरणाने कांद्याची चहूबाजूने कोंडी होत आहे, कारण केंद्र सरकारच्या कांद्यासंबंधी निर्णयाचे परिणाम कांदा उत्पादक, व्यापारी, निर्यातदार यांच्यासह अवलंबून असणाऱ्या भागधारकांना गेल्या दोन वर्षांपासून सोसावे लागत आहे. निर्यात अस्थिर झाल्याने भरवशाचा कांदा निर्यातदार देश म्हणून भारताची ओळख पुसली जात आहे. परिणामी केंद्राच्या अस्थिर धोरणामुळे कांद्याची चहूबाजूने कोंडी होत आहे. बोगस डीएपी खतापासून सावधान रहा, टोळ्या सक्रिय झालेल्या आहे. राज्यामध्ये दोन ठिकाणी धाडी, बनावट खतांचे अड्डे शोधून उद्ध्वस्त करा. ग्राहकांचा विरोध तरीही स्मार्ट मीटर बसवणे सुरू. नवीन कनेक्शनला स्मार्ट मीटरच, सर्व शासकीय कार्यालयांमध्ये सक्ती. सल्लागारांचे धाबे दणाणले, लुटीला लगाम लावण्याचा धसका, शासनाने कायदा करण्याची अपेक्षा, फसवणुकीस आळा घालण्याची मागणी. बागायतदारांना मोठा फायदा, वर्ले येथील धरण प्रकल्प आमदार दीपक केसरकर यांच्या उपस्थितीमध्ये भूमिपूजन. अनुदान मंजूर तरीसुद्धा झोपडीतच का राहायचे? प्रधानमंत्री आवास योजनेमधून दोनशे एकोणसत्तर स्क्वेअर फूट बांधण्यासाठी एक लाख वीस हजार रुपयांचे अनुदान देण्यात येते. दोन खोल्या व एक संडास बाथरूम असे याचे स्ट्रक्चर आहे. एवढ्या कमी अनुदानामध्ये घरकुल पूर्ण होत नाही असा लाभार्थ्यांचा सवाल आहे. स्मार्ट वीज मीटर विरोधामध्ये तीस जानेवारी रोजी राज्यभर आंदोलन उभारण्यात येणार आहे. टॉप गिअर योजनांमुळे एस टीच्या प्रवासी संख्येमध्ये वाढ झालेली आहे. बहात्तर लाख ज्येष्ठ नागरिकांना अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेचा लाभ मिळालेला आहे. दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांची संख्या अधिक आहे. हातघाईला चाप, पंधरा फेब्रुवारीनंतर खर्च करण्यास मनाई, वित्त विभागाने काढला आदेश. इथेनॉलसाठी केवळ चार टक्क्यांनी कर्ज, केंद्र सरकार निम्मा भार उचलणार. राज्यामधील पस्तीस कारखान्यांना फायदा, दीर्घ मुदतीचे करार.
निवडणूक आटोपली आणि शेतकऱ्यांना देणारी विविध अनुदाने रखडली. शेतकऱ्यांना जातीनिहाय पिकावरील फवारणीसाठी कीटकनाशक औषधावरील होणाऱ्या खर्चासाठी अनुदान दिले जाते. यंदा ते रखडले असल्याचे चित्र आहे. ज्या शेतकऱ्यांनी नियमितपणे कर्जफेड केली त्यांना मिळणारे पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहन अनुदान देखील गेल्या अनेक काळांपासून रखडलेले आहे. यासह निराधार योजना, श्रावणबाळ योजना, सुरक्षित बेरोजगारांना शाळांमधील रिक्त जागांवर सहा महिन्यांच्या मुदतीसाठी कंत्राटी म्हणून नेमले, त्यांचा मेहनताना देण्यात देखील शासन नियमितता पाळू शकत नाही. त्यामुळे सरकारने आता शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या विविध अनुदान तसेच योजनांचा लाभ तात्काळ द्यावा अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. किसान हॅक, शेतकऱ्यांना ॲप्लिकेशनद्वारे लावला हजारोंचा चुना, बनावट लिंक तयार करून ती शेतकऱ्यांना पाठवून केली जाते हजारो रुपयांची फसवणूक. नवोदयची परीक्षा संपन्न, सहा हजार सातशे दोन विद्यार्थ्यांची होती उपस्थिती, सर्वत्र शांतता, अनुचित प्रकार टाळण्यासाठी होता अधिकाऱ्यांचा वाच. पारधी विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र द्या, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेच्या आदेशानंतर अधिकारी लागले कामाला, कारण अर्ध्यावर सोडावे लागत होते शिक्षण. पस्तीस टक्के पशुगणना पूर्ण, रामटेक तालुक्यामध्ये एकवीस या राष्ट्रीय पशुगणनेला दोन महिन्यांपूर्वी सुरुवात. चारित्र्य पाहिले का? ऑनलाईन प्रक्रिया, उद्योग नसल्याने जिल्ह्यामध्ये कामगारांची पडताळणी होतच नाही. सरपंचांची कोंडी, आठ महिन्यांपासून मानधन मिळेना. गावच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे सरपंच आणि उपसरपंचांचे मानधन दुप्पट करण्याचा निर्णय राज्य शासनाने तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेतलेला होता. यामुळे ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांमध्ये कामाबाबत उत्साह निर्माण झालेला होता. परंतु अजूनपर्यंत वाढीव मानधन तर सोडाच, पण जुने चार महिन्यांचे असे एकूण आठ महिन्यांपासून मानधन मिळालेलेच नाही. यामुळे गावच्या कारभाऱ्यांचाच आर्थिक गडा डगमगलेला आहे. त्या माध्यमिक शाळांना केव्हा मिळणार नियमित वेतन? वेतन अनियमित, नियमित वेतन मिळत नसल्याने कर्मचाऱ्यांवर आर्थिक संकट. अध्यक्षांचा मनमर्जी कारभार, कृषी उत्पन्न बाजार समिती पतसंस्था नागपूर विभागीय सहनिबंधकाकडे सभासदांची तक्रार. डीबीटीचा बूस्टर, जुनी वेळखाऊ पद्धत बंद, आता वेळीच होणार बचत. अमरावती जिल्ह्यातील निराधार योजनेतील तीन लाख सदुसष्ट हजार लाभार्थ्यांचे अनुदान थेट बँक खात्यामध्ये जमा. निराधार योजनेतील लाभार्थ्यांनी आपले कागदपत्र संबंधित तहसील कार्यालयामध्ये जमा केलेले नाहीत, त्यांनी लवकरात लवकर आपले कागदपत्र तहसील कार्यालयामध्ये जमा करावीत, यामुळे लाभ मिळणे सोपे होईल. जलजीवन मिशनचे पाणी अडले कुठे? वर्षभरापूर्वी योजना पूर्ण, घराघरात नळ कनेक्शनही पोहोचले, मात्र पाणी आलेच नाही. संथगतीने सोयाबीन खरेदी, वलांडी परिसरातील तेराशे शेतकरी अद्याप सोयाबीन विक्रीच्या प्रतीक्षेमध्ये. पंधरा गावांच्या कृषीला संजीवनी, शासनाचे विविध प्रकल्प राबवून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले जाईल. गुरुजी हजेरी दिली का? अनुदानपात्र शाळांना एप्रिलपर्यंत अल्टिमेट, बायोमेट्रिक नसेल तर अनुदान रखडणार. ई पीक पाहणीचे काम पाच टक्केच, गंगापूर जिल्हाभरातील बारा लाखांपैकी फक्त सहासष्ट हजार शेतकऱ्यांचा सहभाग. वाशिममध्ये होणार चियाची खरेदी, शेतकऱ्यांकरिता खुशखबर, वाशिम बाजार समितीच्या बैठकीमध्ये निर्णय. चिखलीमध्ये सिंचन विहिरी वाटप घोटाळा, जुन्या आदेशामागील नवा कारनामा, गट विकास अधिकाऱ्यांचे दिशाभूल करणारे आदेश, शेतकऱ्यांचा ठिय्या.
कृषी सखी राबवणार शेती अभियान. या अभियानांतर्गत गावागावामध्ये शेती गट तयार करणार. कांदा लागवड पातूर तालुक्यातील चित्र, खर्च वाढला, आवश्यक पाण्याची उपलब्धता, यंदा चांगला भाव मिळणार का? शेतकऱ्यांच्या मनामध्ये चिंता कायम, कारण शेतकऱ्यांना परिश्रमाचा मोबदला मिळावा. तूर उत्पादनामध्ये मोठी घट, खर्च निघणेही अवघड. उमरा परिसरातील चित्र, शेतकरी आर्थिक संकटामध्ये, वातावरण बदलाचा मोठा परिणाम. ई पीक केवळ सहा हजार शेतकऱ्यांची नोंदणी. अकोट तालुक्यातील चित्र, महसूल विभागाला घ्यावा लागणार पुढाकार. आता तुम्हीच अपडेट करा पी एफची माहिती, सरकारची लाभार्थ्यांना नवीन सुविधा. नराधम रॉय दोषी, महिला डॉक्टर बलात्कार हत्या प्रकरण, आज शिक्षा होणार. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.